कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागना जागरणाला खूप महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की नुसतं दूध आटवणे किंवा मसाला दूध बनवायचं आणि ते प्यायचं म्हणजे झालं का, असं करायचं नाही. सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. Shri Swami Samarth. कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री बारा वाजता माता लक्ष्मी भगवान विष्णूसह व चंद्र भगवान, इंद्र भगवान व कुबेर भगवान यांच्यासोबत पृथ्वीवर भ्रमण करत असते असे म्हटले जाते. आणि कोजागिरी म्हणजे कोणी जागरण करतो यावेळी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्र भगवान, कुबेर भगवान, इंद्र भगवान यांची पूजा करत आहे, त्यांना अमृतासमान दुधाचा नैवेद्य दाखवत आहात, अशा कुटुंबाला ते वर्षभर त्यांच्यात घरात धनधान्याची भरभराट व्हावी असा आशीर्वाद देतात असे पुराणात म्हटलं जाते. नैवेद्य दाखवलेला प्रसादरूपी दूध ते आपल्याला घरातले सर्वजण ग्रहण करायचे आहे. उत्तम आरोग्य व दीर्घायुष्याचा आशीर्वाद देतात असे म्हटलं जातं. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला रात्री बारा वाजता माता लक्ष्मीची भगवान विष्णूसह चंद्र भगवान, इंद्र भगवान, कुबेर भगवान यांची पूजा नक्की करा. पूजा कशी करावी, मध्यरात्री बारा वाजता पूजा झाल्यानंतर सेवा काय करायची आहे, कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत, त्यांच्याबद्दल आपण आज सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. यंदा कोजागिरी पौर्णिमा दोन दिवस येणार आहे. आपल्याला कोणत्या रात्री माता लक्ष्मी भगवान विष्णूसह आपल्याला सहा तारखेला मध्यरात्री पूजा करायची आहे, कारण सहा तारखेला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होत आहे आणि सात तारखेला नऊ वाजून अठरा मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होणार आहे. त्यामुळे सहा तारखेला आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची मध्यरात्री बारा वाजता आपल्याला पूजा करायची आहे. आणि पौर्णिमेला सत्यनारायण जो आहे ते तुम्ही सहा तारखेला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनंतर कधीही केलात तरी चालेल. जर तुम्हाला सहा तारखेला सत्यनारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही सात तारखेला पण करू शकता, कारण सात तारखेला पौर्णिमा तिथी ही सूर्योदयाला लागल्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये ती दिवसभर मानली जाते. आता बघा, कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राची रात्र. या दिवशी रात्री जागरण करतात आणि त्या दिवशी चंद्राची पूजा करतात, सेवा करतात, त्यांच्यावर माता प्रसन्न होते. पण लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात आणि ही अक्काबाई कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांच्या घरी फिरत असते. कोण झोपले आहे, कोण जागरण करतंय हे ती बघत असते. झोपलेल्या आळशी लोकांवरती रागावते, त्यांच्यावर वाईट दिवस आणते. पण या उलट जे जागरण करतात त्यांच्या आयुष्यात सुखसमाधान, संपत्ती, ऐश्वर आणते. तर सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. कोजागिरी पौर्णिमेला पूजा मांडणी कशी करायची, सहा तारखेच्या रात्री करायची का सात तारखेच्या रात्री करायची, यासोबतच सत्यनारायण आपल्याला कधी करायचा आहे आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत. तर बघा, कोजागिरी प्रारंभ सहा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत आहे.
पौर्णिमा समाप्ती ही सात तारखेला ही सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी होत आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी ही सहा तारखेच्या रात्री आपल्याला मध्यरात्री बारा वाजता करायची आहे. सहा तारखेला सोमवार आहे. सोमवारचा पूर्ण दिवस झाल्यावर त्याच रात्री करायची आहे. जेव्हा रात्र होते तेव्हा मध्यरात्री बारा वाजता करायची आहे.
पौर्णिमेचा सत्यनारायण हा सुद्धा आपल्याला सहा तारखेलाच करायचा आहे, म्हणजे दुपारच्या नंतर म्हणजे संध्याकाळी करायचा आहे.
कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीचा समुद्रमंथनातून जन्म झाला. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर फिरायला येते असे म्हणतात आणि जे लोक तिला प्रसन्न करतात सेवा करून, पूजा करून, त्यांनी ती भरभरून सुख त्यांना ती देते. पण याउलट आपण झोपून राहिलो तर आपल्यावर वाईट दिवस नक्की येतात. अगदी सोपी पाच मिनिटांची पूजा मांडणी आहे. पूजा मांडणी कशी करायची तर बघा, स्त्री पुरुष अगदी मुलं मुली कोणीही पूजा करू शकतात. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिला करता येत नाही, घरातल्या बाकीच्यांनी केले तरी चालेल. आणि सुतक असेल तर आपल्याला पूजा करता येत नाही. चौरंग घ्या किंवा छोटा पाट पण घेतला तरी चालेल, कारण ही पूजा मांडणी खूप मोठी नाही. स्वच्छ पांढरं वस्त्र तुम्हाला त्यावर अंथरायचं आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचा पण वस्त्र घेऊ शकता, पण कोजागिरी म्हणजे चंद्राची पूजा म्हणून शक्यतो पांढरा वस्त्रच घ्या. तर चंद्र, कुबेर, इंद्र आणि माता लक्ष्मी, भगवान विष्णूसह आपल्याला या सर्वांची एकत्रित पूजा करायची आहे. पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती तुम्हाला छान रांगोळी काढून घ्यायची आहे. दिवा अगरबत्ती लावायची. कुठल्या पण पूजेला सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो. तांब्याचा कलश घ्या. आपल्याला कलशावर नारळ ठेवायचा नाही, फक्त तांब्याचा तांब्या घ्या. त्यामध्ये पाणी भरून घ्या. त्यामध्ये एक रुपया, सुपारी, त्यानंतर हळद कुंकू, अक्षदा टाकायच्या आहेत. त्यानंतर तांब्यावर स्वस्तिक काढायचा आहे. पुढच्या दिशेला जो स्वस्तिक काढतो तो समोर आला पाहिजे. त्याच्याबरोबर बाजूला दोन दोन रेषा काढा. स्वस्तिक हे परिपूर्णच काढा, नुसतं स्वस्तिकचं चिन्ह काढू नका. बाजूला दोन दोन रेषा पण काढा आणि पाच दिशेला खालून वरच्या दिशेला रेषा काढून घ्यायच्या आहेत. चौरंगावर थोडेसे तांदूळ टाका. त्या तांदळावर कलशाची स्थापना करा. त्या कलशामध्ये आंब्याची पाने किंवा फांदी, त्याला किती पण पाने असली तरी चालतील, ते आंब्याची फांदी त्या कलशामध्ये टाकून घ्यायचं आहे. कलशाची स्थापना झाली की कुबेर यंत्र, श्रीयंत्र आपल्याला या ठिकाणी स्थापना करायची आहे. तुमच्याकडे कुबेर यंत्र, श्रीयंत्र नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी सुपारी ठेवली तरी चालेल. तुम्ही सुपारी स्वरूप पण स्थापना करू शकता. प्रत्येकाकडे असेल असे नाही, पण सुपारी प्रत्येकाच्या घरी राहतेच. तर दोन विड्याची पाने घ्या. कलशाच्या दोन्ही बाजूने एक उजव्या साईडला एक डाव्या साईडला नागिलीची पानं ठेवा. कलशाच्या उजव्या हाताला श्रीयंत्राची स्थापना करायची, डाव्या हाताला कुबेर यंत्राची स्थापना करायची आहे. श्रीयंत्र व कुबेर यंत्र नसेल तर दोन्ही बाजूंनी सुपारी ठेवून घ्या. श्रीयंत्रावर कमळ गठ्ठ्याची माळ ठेवून घ्या. यानंतर चंद्राचा प्रतीक म्हणून तुम्ही भरीव चांदीचा गोल कॉईन तुम्ही पांढऱ्या तांदळाचा देखील गोलाकार ठेवले तरी चालेल. त्या तांदळावर लक्ष्मीचा किंवा चांदीचा कॉईन आहे ते ठेवून घ्या. एक रुपया पण ठेवला तरी चालेल, तो सुद्धा गोल असतो. शक्यतो तर चांदीचा ठेवा, जर नसेलच तर एक रुपया, दोन रुपया किंवा पाच रुपया यापैकी कुठलाही कॉईन ठेवला तरी चालेल. स्वच्छ धुवून घ्या. चंद्राचा प्रतीक म्हणून चांदीचा कॉईन ठेवा. आपण जी कलशाची स्थापना केली त्या कलशामध्ये इंद्रदेवतांचं प्रतीक आहे व दुसऱ्या बाजूला कुबेरांचं आणि दुसऱ्या बाजूला माता लक्ष्मीचे प्रतीक व समोर चंद्रदेवताचे प्रतीक, या सगळ्यांची आपल्याला पूजा करायची आहे. लक्ष्मी माते, मी तुला हळद कुंकू अर्पण करत आहे, फूल अर्पण करा. त्यानंतर कुबेर देवतांना मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, फूल अर्पण करायचं आहे. कलशाला पण हळद कुंकू अर्पण व फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर चंद्रदेवाला पण फूल अक्षदा अर्पण करायचे आहे. या सगळ्या गोष्टी झाल्यावर आपल्याला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. आता बघा, ही पूजा मांडणी तुम्ही बाराच्या आधी मांडून ठेवा आणि मध्यरात्री बारा वाजता बरोबर वेळेवर पूजा करायची आहे आणि नैवेद्य दुधाचा दाखवायचा आहे. त्या दिवशी तुम्ही जास्त दूध उकळवायचं आहे. चंद्राच्या प्रकाशाखाली दूध ठेवत असतो. दूध ठेवायचं, त्याभोवती पाणी फिरवायचं. त्याच्यानंतर हे दूध चंद्र प्रकाशामध्ये ठेवून द्या. त्याच्यावर थोडेफार चंद्राची किरणे पडू द्यायचे आहेत. त्यानंतर प्रसादरूपी अमृत म्हणून ते आपल्याला घ्यायचे आहे. दुधाचं नैवेद्य दाखवलं जातं, ते अमृतरूपी मानलं जातं. दुधाच्या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. काही नसेल तरी चालेल, दूध हे आपल्याला लागणारच आहे. अशी अगदी सोपी मांडणी आहे, तुम्ही नक्की करू शकता. तर आता सेवा काय काय करायची ते तुम्हाला मी सांगते. तर Shri Swami Samarth या मंत्राचा जप एक माळ करायची आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र प्रत्येक एक माळ जप करायचा आहे. तसेच एक वेळेस श्रीसूक्त म्हणायचा आहे. एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र गीतेचा पंधरावा अध्याय म्हणायचा आहे. यातले लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र ह्या मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. बाकीचे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळतील. आणि अगदी छोटी सेवा आहे. बारा ते बारा एकोण बारा एकोणचाळीस मिनिटांमध्ये ही सेवा तुम्हाला करायची आहे. आणि बघा, ही अतिशय प्रभावी व लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. ही पूजा करायला पाहिजे. यामुळे आपल्या सुख खूप समस्या सुटत असतात. पुढचा प्रश्न, ही पूजा मांडणी कधी उचलायची? आपल्या आपल्याला ही पूजा मांडणी दु दुसऱ्या दिवशी उचलू शकता. फुलं पानं वगैरे आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्या. कलशातलं पाणी झाडांना टाकायचे आहे. नैवेद्य तर आपल्याला प्रसाद म्हणून खायचं आहे. तांदूळ आपल्याला धान्यामध्ये टाकायचे आहेत. एक रुपया सुपारी हे जे आपण वापरलेले आहे ते तशीच सांभाळून ठेवायचे आहे. पुढे लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी आहे, त्या पूजांना आपल्याला ह्या सुपाऱ्या वापरायच्या आहेत. किंवा तुम्ही हा एक रुपया तिजोरीत ठेवा, देवाऱ्यात ठेवा तरी चालेल. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. तुम्ही नक्कीच करा. चला तर मग झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth.